नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, महाडीबीटी पोर्टलद्वारे शेतकऱ्यांना विविध कृषी अवजारे खरेदीकरिता अनुदान दिल्या जाते. मित्रांनो, विविध प्रकारच्या बियाणे लागवडीकरिता उपयोगी येणाऱ्या बियाणे टोकन यंत्र खरेदीवर सुद्धा शासनाकडून अनुदान मिळविता येते. ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर लॉटरी पद्धतीने निवड झाल्यास टोकन यंत्र खरेदीकरिता पूर्वसंमती मिळते. त्यानंतर खरेदीची कागदपत्रे सादर केल्यानंतर डीबीटी प्रणालीद्वारे अनुदान डायरेक्ट शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा केल्या जाते. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पाहूयात या योजनेकरिता ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे सादर करायचा याबाबत सविस्तर माहिती.
मित्रांनो, ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरिता या ठिकाणी ही जी वेबसाईट आपल्याला दिसत आहे या वेबसाईटला तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये ओपन करायचं आहे. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी मेन्शन केलेली आहे. त्या ठिकाणी क्लिक करून सुद्धा तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन फॉर्मला ओपन करू शकता. मित्रांनो, या वेबसाईटला ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी शेतकरी योजना म्हणून पर्याय दिसेल, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्या समोर या ठिकाणी ओपन होईल. तर या ठिकाणी तुम्हाला अर्ज करण्याकरिता सर्वप्रथम लॉग इन करावं लागणार आहे. लॉग इन करण्याकरिता या ठिकाणी दोन पर्याय उपलब्ध आहे. पहिला आहे वापरकर्ता ID द्वारे लॉग इन करणे आणि दुसरा आहे आधार क्रमांकाद्वारे लॉग इन करणे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही वापरकर्ता ID हा पर्याय या ठिकाणी निवडला तर तुम्हाला तुमचा ID आणि पासवर्ड या ठिकाणी टाकून लॉग इन करावं लागणार आहे. दुसरा पर्याय तुम्ही निवडला तर तुम्ही आधार क्रमांक टाकून तुमच्या आधारशी संलग्न असलेल्या मोबाईल क्रमांकावरती येणारा OTP टाकून लॉग इन करू शकता. मित्रांनो, हे सर्वप्रथम करण्याआधी तुम्हाला या पोर्टलवरती नवीन अर्जदार नोंदणी ही करावी लागणार आहे. त्याकरिता मित्रांनो, या ठिकाणी नवीन अर्जदार नोंदणी हा पर्याय दिलेला आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा एक अर्ज या ठिकाणी तुमच्या समोर येतो. या अर्जामध्ये सविस्तर माहिती भरून तुम्हाला नवीन नोंदणी करायची आहे. मित्रांनो, नवीन नोंदणी कशा प्रकारे करायची याबाबत या आधीच आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ बनविलेला आहे. वरती दिसणाऱ्या आय बटनवरती क्लिक करून अथवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ सविस्तर पाहू शकता व नवीन नोंदणी कशा प्रकारे करायची याबाबत सविस्तर माहिती घेऊ शकता. मित्रांनो, या ठिकाणी आता आधीच मी नोंदणी केली असल्या कारणाने मी या ठिकाणी अर्जदार लॉग इन या पर्यायावरती या ठिकाणी आता क्लिक करतो. त्यानंतर परत एकदा या ठिकाणी लॉग इन करण्याचं पेज माझ्यासमोर या ठिकाणी ओपन झालेलं आहे. तर मी या ठिकाणी आता वापरकर्ता ID हा पर्याय निवडून या ठिकाणी लॉग इन करतो. या ठिकाणी मित्रांनो, आता मी माझा वापरकर्ता ID टाकलेला आहे, त्यानंतर पासवर्ड टाकलेला आहे, त्यानंतर या ठिकाणी दिसत असलेला कॅप्चा कोड या खालच्या रकान्यामध्ये टाकलेला आहे. आता या ठिकाणी मी लॉग इन करा या बटनवरती या ठिकाणी क्लिक करतो. तर मित्रांनो, या ठिकाणी आता आपण लॉग इन झालेलो आहोत.
नवीन योजनेकरिता या ठिकाणी अर्ज करण्याकरिता आता या ठिकाणी मुखपृष्ठ म्हणून पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला अर्ज करा म्हणून पर्याय दिलेला दिसेल, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. टोकन यंत्र अनुदान मिळविण्याकरिता कृषी यांत्रिकीकरण अंतर्गत आपल्याला अर्ज सादर करावा लागतो. याकरिता या ठिकाणी बाबी निवडा म्हणून पर्याय जो दिलेला आहे या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर या ठिकाणी ओपन होईल. तर या ठिकाणी मुख्य घटक निवडामध्ये तुम्हाला या ठिकाणी क्लिक केल्यानंतर कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर तपशील या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला खाली या ठिकाणी मनुष्यचलित अवजारे हा जो पर्याय दिलेला आहे या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला यंत्रसामग्री अवजारे उपकरणे हा जो पर्याय या ठिकाणी दिलेला आहे या ठिकाणी क्लिक करायचे आहे आणि या ठिकाणी तुम्हाला टोकन यंत्र म्हणून पर्याय दिसेल तर हा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी टोकन यंत्र मशीनचा प्रकार या ठिकाणी विचारलेला आहे. तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर फक्त टोकन यंत्र हाच पर्याय तुम्हाला दिसेल, तर या ठिकाणी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी एक छोटासा चेकबॉक्स दिलेला आहे, या छोट्याशा चेकबॉक्सवरती अशा प्रकारे टिक करायचं आहे आणि या ठिकाणी जतन करा हा पर्याय आहे, या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे, आपणास आणखी घटक निवडायचा आहेत का? तुम्हाला इतर आणखी घटकाकरिता अर्ज करायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी यस या पर्यायावरती क्लिक करून इतर आणखी घटकाकरिता सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. मला या ठिकाणी अर्ज करायचा नाही, त्याकरिता मी या ठिकाणी नो या पर्यायावरती क्लिक करतो. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी अशा प्रकारचं पेज तुमच्या समोर येईल. तर वरती तुम्हाला या ठिकाणी अर्ज सादर करा म्हणून पर्याय दिसेल, तर या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्या समोर या ठिकाणी ओपन झालेलं तुम्हाला दिसून येईल. तर या ठिकाणी ओके या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पहा म्हणून पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचं पेज तुमच्या समोर ओपन होईल. तर या ठिकाणी तुम्ही ज्या बाबीकरिता अर्ज केलेला आहे ती बाब तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. मित्रांनो तुम्ही एकापेक्षा अधिक अनुदान योजनेकरिता या ठिकाणी अर्ज केला असल्यास इतर घटक सुद्धा तुम्हाला खाली या ठिकाणी दिसून येईल. तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्यक्रम निवडायचे आहे. मी या ठिकाणी एकाच घटकाकरिता अर्ज सादर केला असल्याकारणाने मी या ठिकाणी पहिल्याच घटकाला पहिला प्राधान्यक्रम या ठिकाणी देतो. तुमच्या बाबतीमध्ये तुम्ही इतर घटकाकरिता अर्ज केलेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्यक्रम द्यायचे आहे, म्हणजे तुम्हाला प्राधान्य हे कोणत्या बाबीकरिताच्या अनुदानाकरिता द्यायचं आहे त्याला तुम्हाला या ठिकाणी एक प्राधान्य द्यायचं आहे व दुसऱ्या बाबीकरिता 2 अशा प्रकारे 3, 4 अशा प्रकारे प्राधान्यक्रम देत जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी एक छोटासा चेकबॉक्स तुम्हाला दिसेल, या चेकबॉक्सवरती अशा प्रकारे टिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्ज सादर करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेमेंट करण्याकरिताचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर तुम्हाला एकूण 23 रुपये 60 पैसे इतकं पेमेंट हे करावं लागणार आहे. त्याकरिता या ठिकाणी मेक पेमेंट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज परत एकदा ओपन झालेलं दिसेल. तर या ठिकाणी फोनपे, पेटीएम किंवा इतर UPI ॲपद्वारे तुम्ही पेमेंट करू शकता. त्याकरिता तुम्ही या ठिकाणी नेट बँकिंग हा पर्याय निवडायचा आहे. नेट बँकिंग हा पर्याय निवडल्यानंतर pay government India all banks या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी प्रोसीड फॉर पेमेंट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर या ठिकाणी ओपन होईल. तर UPIद्वारे म्हणजेच फोनपे किंवा पेटीएम किंवा इतर तुमचे कुठले ॲप असेल, जीपे असेल, त्याद्वारे तुम्हाला पेमेंट करायचे असेल तर या ठिकाणी सोपा पर्याय आहे QR code. तर या ठिकाणी QR कोडवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी भीम UPI हा पर्याय दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मेक पेमेंट फॉर 23.60 रुपीज या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचा QR code तुमच्यासमोर जनरेट झालेला तुम्हाला दिसून येईल. तुमच्या फोनपे ॲपद्वारे किंवा पेटीएम किंवा जीपे किंवा इतर UPI app जसे की भीम UPI याद्वारे तुम्ही हा QR code scan करून पेमेंटची प्रक्रिया तुम्हाला पूर्ण करायची आहे. तर या ठिकाणी मी आता फोनपेच्या माध्यमातून या ठिकाणी मी ही प्रक्रिया आता पूर्ण करतो. तर या ठिकाणी मी आता फोनपेच्या माध्यमातून या ठिकाणी मी पेमेंट हे पूर्ण केलेले आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे तुमचं पेज अचानक लॉग आउट सुद्धा होऊ शकतं, तर काही हरकत नाही, या ठिकाणी तुम्हाला परत एकदा लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी मित्रांनो मी अर्ज केलेल्या बाबी हा पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही सादर केलेला अर्ज तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तर मित्रांनो या ठिकाणी आपण जे पेमेंट केलेलं होतं ते पेमेंट या ठिकाणी सध्या पेंडिंग अवस्थेमध्ये आहे. काही वेळानंतर या ठिकाणी पेमेंटची स्थिती या ठिकाणी तुम्हाला सक्सेसफुल झालेली दिसून येईल. मित्रांनो तुम्ही जे पेमेंट केलेलं आहे ते जर कधी या ठिकाणी नाकारल्या गेलं किंवा कॅन्सल झालं, अशा वेळी तुम्ही परत एकदा या ठिकाणी मेक पेमेंट म्हणून पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही परत एकदा पेमेंट करू शकता. मात्र या ठिकाणी अर्ज स्थितीमध्ये पेमेंट पेंडिंगच्या ऐवजी या ठिकाणी पेमेंट कॅन्सल किंवा पेमेंट या ठिकाणी मिळालं नाही अशा प्रकारचा पर्याय या ठिकाणी यायला हवा. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही टोकन यंत्र अनुदान योजनेकरिता mahadbt पोर्टलवरून तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर करू शकता.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.